राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांची जयंती बदलापूरमध्ये आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या संकल्पनेतून संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त 50 नागरिकांचा 5 लाख रुपयांचा विमा मोफत करण्यात आला. तसेच माघी गणेश जयंतीनिमित्त आधार कार्ड नोंदणी आणि सुकन्या समृद्धी योजनेचे खाते मोफत काढण्यात आले. बदलापूरच्या प्रभाग क्रमांक 14 मध्ये संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गडकरी चौकात नागरिकांना सरबत वाटप करण्यात आलं. संत सेवालाल महाराज हे पर्यावरण संरक्षणासाठी सतत कार्यरत असणारे थोर समाजसुधारक होते. त्यांनी मानवता, सत्य, अहिंसा तसेच पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. सोबतच समाजातील व्यसनाधीनता आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य केलंय. त्यांचे प्रबोधनात्मक विचार त्यांनी समाजात रुजवले. माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून देखील नेहमीच गरजू आणि गरीब नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये क्षयरोग रुग्णांना रेशन किट, नव्यानेच जन्मलेल्या मुलीचे स्वागत, यासोबतच परिसरातील गरजूंना आरोग्य समस्येत योग्य ती मदत किरण भोईर नेहमीच करतात. त्यांनी राबवलेल्या विविध संकल्पनेमुळे त्यांची शहरात एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. काल संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त मोफत विमा, सुकन्या समृद्धी योजना आणि आधार कार्ड नोंदणी करण्यात आली. आधार कार्ड शिबिराचा बदलापूर शहरातील 500हून अधिक नागरिकांनी लाभ घेतला.
सर्वप्रथम सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज या बदलापूरमध्ये एक सांगायला आनंद होतो की मागील 3 दिवसापासून माघी गणेशोत्सव या निमित्ताने आपण आधार कार्ड नोंदणी शिबिर आणि जो मागील वर्षापासून आपण एक विषय हातात घेतलेला होता तो म्हणजे सुकन्या समृद्धी योजना आणि मुलींच्या जन्माचं स्वागत. तर त्या निमित्ताने सुकन्या समृद्धी योजनेचं खातं या ठिकाणी ओपन केलं जातं, उघडलं जातं आणि तिचा पहिला हप्ता देखील आपण ह्या ठिकाणी भरला जातो. त्यासोबत आज सेवालाल महाराज जयंती यांच्या निमित्ताने जी विमा योजना आहे जी 320 रुपये जर भरले तर त्याला 5 लाखाचा विमा, अपघाती विमा, आणि जर 520 रुपये भरले तर त्याला 10 लाखाचं असं कव्हर असेल आणि तो या ठिकाणी आपण चालू केलेला. आणि जी तरुणाई आहे या सर्वांसाठी हा जो विमा आहे जो आपण काढला जातोय हा माझ्याकडनं त्यांच्यासाठी मोफत असेल, म्हणजे त्यांच्या सर्वांचा जो काही जो विमाचे पैसे असतील ते माझ्याकडनं भरले जातील. यासाठी आमचे मार्गदर्शक आहेत किसन कथोरे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बदलापूर शहराचे अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे माजी उपनगराध्यक्ष शरदजी तेली साहेब, संजय राठोड आहेत, पिंकी शहनाज आहेत, पप्पू भोईरे, रामदास कदम असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी दिवेकर आहेत आणि या सर्वांचा या ठिकाणी सहभाग आहे. बरीचशी 3 दिवसापासून या ठिकाणी गर्दी झाली होती या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आणि नक्कीच मला असं वाटते की आज सर्व तरुणाई आपण पाहिली असेल त्या सर्वांना मी सांगितलं होतं की या ठिकाणी आपण उपस्थित राहा, आपला सर्वांचा विमा या ठिकाणी मोफत केला जाईल.